सचिन अरुण शिंदे 239, नोटा 410. प्रभाग क्रमांक 17 जागा अ, मनीषा राजेश.
कोमल सचिन काळे.
प्रचंड आरोप प्रत्यारोप झाल्यानंतरही भाजपला एक हाती सत्ता इथल्या जनतेने दिलेली आहे. पहिलं श्रेय कोणाला?
सगळ्यात पहिलं श्रेय हे जनता जनार्दन मतदार राजा बंधू भगिनींना आहे. त्यांनी पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीवर आणि विकासावर विश्वास ठेवला म्हणून पुन्हा एकदा महापालिकेमध्ये एक हाती सत्ता आम्हाला मिळते. त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीने केलेला विकास, या विकासाला श्रेय जातं आणि भारतीय जनता पार्टीचे एकनिष्ठ कार्यकर्ते जे आमचे पेज प्रमुखापर्यंतचे जे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांना हा विजय समर्पित करतो.
प्रचंड आरोप झाले, खरं तर घोषणाही मोठ्या झाल्या अजित पवारांकडनं.
जनतेने दाखवून दिलेलं आहे की आरोप आणि घोषणा करून कधीही विजय मिळवता येत नाही. विजय हा फक्त आणि फक्त विकासाच्या जोरावरच करता येतो आणि तो विकास कोण करतं आणि लोकांनी विकास करणाऱ्या पक्षावर, विकास करणाऱ्या व्यक्तींवर विश्वास ठेवला ते म्हणजे आपल्या राज्याचे कणखर मुख्यमंत्री देवाभाऊ असतील, आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदी असतील आणि भारतीय जनता पार्टीची इथली जी कार्यकर्त्याची टीम आहे, पदाधिकाऱ्यांची टीम आहे, त्याच्यावर विश्वास ठेवून हा विजय मिळवला आहे.
विजय खरं तर ज्या पद्धतीनं आरोप झाले किंवा अजित पवारांनी घोषणा केल्या त्याला मॅन्डेट मिळालं ना असं म्हणताय, परंतु आता पुढे नवीन समीकरण काय बघायला मिळेल? कुणाला सोबत घ्यायची गरज वाटते?
नाही, आम्ही पाहिलं तर 82+ आत्ता आम्ही लिडिंगला आहोत आणि 100% आणखीन काही ठिकाणी आम्ही एक 200-400 फरकानं पुढे मागे आहोत आणि तो आम्ही जो नारा दिला होता त्याच्यामुळे आम्हाला कुणाची मदत घ्यायची गरज लागणार नाही.
पण मग धनशक्तीचा विजय असा आरोप होतोय आता.
नाही, धनशक्तीचा नाही, हा जनशक्तीचा आहे. हा जनता जनार्दन मायबापने आम्हाला दिलेला हा निकाल आहे आणि हा नक्कीच आपण पाहिला असेल धनशक्ती कुणी वापरली, किती वापरली हे पूर्ण पिंपरी चिंचवडला ज्ञात आहे आणि कुणाकुणाचे पैसे सापडले हे सगळ्या जनतेला माहिती आहे. त्याच्यामुळेच जनतेने धनशक्तीवर विश्वास न ठेवता जनशक्तीने हा कामावर विश्वास ठेवला आणि देवाभाऊंवर विश्वास ठेवला आणि माननीय मोदीजींवर विश्वास ठेवला.
धोबी पछाड देऊ असं म्हणणारे अजित पवारांना उत्तर.
त्यांना उत्तर हे आम्ही आता येणाऱ्या 5 वर्षाच्या विकास कामातूनच देणार आहोत.